ज्यांचं अस्तित्व काळाच्या पलीकडे आहे, जे ब्रह्मदेवाच्या मनातून उत्पन्न झाले, ज्यांनी वेद सांगितले, धर्म घडवला आणि तपाच्या तेजानं ब्रह्मांड उजळवलं, तेच आहेत सप्तऋषी. चला आज आपण जाणून घेऊया या सात महान ऋषींचं अद्भुत आणि दिव्य रहस्य. हिंदू धर्मात ऋषी हा शब्द केवळ साधू किंवा तपस्वी यासाठी वापरला जात नाही. ऋषी म्हणजे असा व्यक्ती ज्यांनी सत्याचा अनुभव घेतला, परमेश्वराला जाणलं आणि वेदांमधील ज्ञान प्रकट केलं. सप्त म्हणजे सात. सप्त ऋषी म्हणजे सात अशा दिव्य आत्मा ज्यांनी आपल्या तपाने ब्रह्मांडाच्या नियमांची जाणीव जगाला करून दिली. ते सर्व ऋषी त्रिकालज्ञानी, वेदज्ञानी, योगसिद्ध आणि धर्म स्थापनेचे मुख्य आधारस्तंभ होते. या सात ऋषींमध्ये सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, मीमांसा आणि वेदांत सारख्या तत्त्वज्ञान शाखांचा पाया घालणारे विचार समावले आहेत. ते केवळ धार्मिक शिक्षण नव्हते, तर खगोलशास्त्र, गणित, औषधशास्त्र, समाजशास्त्र आणि तत्त्वज्ञानाचे सखोल अभ्यासक होते. ब्रह्मदेवाने सृष्टीची सुरुवात करताना काही मानसपुत्र निर्माण केले. त्यांच्यातील सात प्रमुख ऋषी म्हणजे सप्तऋषी. या सात ऋषींचे तप, त्यांचे शिष्य, त्यांचे ज्ञान आणि त्यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. ते वेगवेगळ्या कालखंडामध्ये धर्म, समाज आणि विज्ञान यांचा पाया घालतात. प्रत्येक मन्वंतरात हे ऋषी बदलत असले तरीही काही ऋषी सतत परंपरेत आढळतात. यामध्ये वसिष्ठ, अत्री आणि कश्यप हे विशेष उल्लेखनीय आहेत. हिंदू धर्मात एक कल्प म्हणजे त्रेचाळीस कोटी वीस लाख वर्षे. एका कल्पात चौदा मन्वंतर असतात. प्रत्येक मन्वंतरात सप्तऋषी बदलतात. आपण सध्या वैवस्वत मन्वंतरात आहोत. या युगातले सप्तऋषी कोण आहेत पाहूया. अत्री ऋषी. अत्री ऋषी हे ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रांपैकी एक होते. त्यांनी अत्रेय संहिता सारखा वैदिक वैद्यकीय ग्रंथ लिहिला. त्यांच्या पत्नी अनसुया आणि पुत्र दत्तात्रय यांचंही अध्यात्मात फार मोठं योगदान आहे. भरद्वाज ऋषी. त्यांनी वायुविज्ञान आणि ध्वनिशास्त्र या विज्ञान शाखांवरही संशोधन केले होते. त्यांनी सैन्यशास्त्र, यंत्रविज्ञान यांच्यावर ग्रंथ लिहिले, जसे की यंत्रविमान शास्त्र.
वसिष्ठ ऋषी त्यांनी राजकीय तत्त्वज्ञानात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिले. रामायणात त्यांचा प्रभाव रामाच्या संपूर्ण शिक्षणात आणि वैचारिक घडणीत दिसतो. गौतम ऋषी न्यायदर्शनाचे संस्थापक. त्यांच्या पत्नी अहल्या यांची कथा रामायणात प्रसिद्ध आहे. विश्वामित्र ऋषी गायत्री मंत्र दिला. त्यांनी सिद्धयंत्र, धनुर्वेद यांचीसुद्धा मांडणी केली. जमदग्नी ऋषी परशुराम हे त्यांचे पुत्र. त्यांनी यज्ञशक्ती आणि तपोबलाचा परमोच्च आदर्श निर्माण केला. कश्यप ऋषी सर्व जीवसृष्टीचे पितामह मानले जातात. त्यांनी विविध वंशांची निर्मिती केली. देव, दानव, मनुष्य, पशु, पक्षी इत्यादी. आपल्याला आकाशात एक तारकासमूह दिसतो, ज्याला आपण सप्तऋषी मंडल म्हणतो. हे खरं तर उर्सा मेजर किंवा ग्रेट बिअर नावाचा तारकासमूह आहे. या तारकामध्ये हिंदू परंपरेने सप्तऋषींचं स्थान मानलं आहे. हे तारकासमूह पृथ्वीभोवती पंचवीस हजार आठशे वर्षांमध्ये एक फेरी पूर्ण करतो. त्यामुळे प्राचीन ऋषींनी याचा उपयोग कालमापनासाठी केला. सप्तऋषींनी मानवजातीसाठी जे ज्ञान दिलं ते आजही अमूल्य आहे. वेदांची मांडणी, तप, ध्यान आणि योग, समाजव्यवस्था आणि धर्मनियम, खगोलशास्त्र, आयुर्वेद, वास्तुशास्त्र यांची निर्मिती, न्याय, तर्कशास्त्र आणि तत्त्वज्ञानाचा पाया. ते आजही ब्रह्मर्षी मानले जातात, कारण त्यांचं कार्य केवळ आध्यात्मिक नव्हे तर बौद्धिक आणि वैज्ञानिक होतं. सप्त ऋषींनी गुरु शिष्य परंपरेची सुरुवात केली. त्यांचे शिष्य, आश्रम व्यवस्था, गुरुकुल परंपरा यांचा उगम या ऋषींपासूनच झाला. ऋषी वसिष्ठ हे रामाचे गुरु होते. गौतम ऋषी यांचे शिष्य होते ज्ञातदर्शी तत्त्वज्ञ. विश्वामित्र यांनी अनेक शिष्यांना राजनैतिक आणि आध्यात्मिक शिक्षण दिलं. आजही अनेक गुरुकुल, संस्कृत विद्यापीठ, आश्रम या परंपरेवर आधारित आहेत. सप्तऋषी म्हणजे केवळ धार्मिक व्यक्तिमत्व नाही, तर ते जगाच्या उन्नतीसाठी कार्य करणारे महान वैज्ञानिक, तत्त्वज्ञ आणि मार्गदर्शक होते. त्यांचं तप, त्याग, ज्ञान आणि त्यांचं साक्षात ब्रह्मस्वरूप हे आजच्या जगालाही प्रेरणा देतं. चला, आपणही त्यांच्या जीवनातून शिकून आपलं जीवन तेजस्वी बनवूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या संस्कृतीच्या गूढ गोष्टींसाठी.